सर्वप्रथम मी सगळ्यांना नमस्कार आता मी साधारणतः पंचवीस वर्षापासून वकिली करतो आहे आणि मिसकंडक्ट कोर्टामध्ये करणारे वकील कसे असतात ते कसे दिसतात ते कसे बोलतात ते कसे वागतात हे समजून घेण्याचा प्रयत्न आता महाराष्ट्रातले लोक करतील कारण की मी महाराष्ट्रात सगळीकडे फिरतो मी इतक्या वर्षांपासून अनेक लोकांना लहान लहान कोर्टांपासून तर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टापर्यंत मदत करण्याचे प्रयत्न केलेले आहेत त्याच्यामध्ये बरेचदा त्यांच्या बाजूनी न्याय झालेले आहेत जे वंचित आहेत ता आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत अन्यायग्रस्त आहेत अशा सगळ्या लोकांना मी सतत मदत करण्याचा प्रयत्न करताना वेश्या व्यावसायिक स्त्रियांसोबत मी काम केलेलं आहे हाच कोट घालून मी वेश्या व्यावसायिक स्त्रियांसोबत काम केलेलं आहे त्यांना कायदा समजून सांगितला आहे त्यांच्यावरचा अन्याय दूर करण्यासाठी काम केलं आहे मी एच आय व्ही झालेल्या लोकांच्या भेदभावाच्या संदर्भात आणि संदर्भात काम केलं तेव्हा बी बी सीनी युवा स्टार म्हणून माझी नेमणूक केली होती त्यानंतर जीवन जगणारे लोक असतील त्यांच्या केसेस मी अनेकदा चालवतो जे अनाथ आहेत जे रस्त्यावर राहतात बेघर आहेत अशा लोकांच्या केसेस मी चालवलेल्या आहेत पर्यावरण जे बोलूच शकत नाही आपलं म्हणणं सांगू शकत नाही आणि माणूस मात्र त्याच्यावर अत्याचार करत राहतो त्या केसेस मी चालवले आहे आणि हे अत्यंत जाणीवपूर्वक मी केलं आहे की माझ्या वकिली व्यवसायाची न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा सतत वाढली पाहिजे लोकशाहीवरच्या यंत्रणांवर सामान्यातल्या सामान्य माणसाचा विश्वास आहे आणि तो विश्वास वाढत गेला पाहिजे मला असं वाटते की कायदा ज्याबद्दल न्यायमूर्ती धर्माधिकारींनी म्हटलं होतं चंद्रशेखर धर्माधिकारी ते वाक्य मी या भाषणामध्ये म्हटलेलं आहे की आता काय द्यायचं नाही काय द्यायचं राज्य राहिलं आहे असं चंद्रशेखर धर्माधिकारी म्हणाले होते फली नरिमन यांनी तर राज्यपालांबद्दल अत्यंत टीकात्मक लिहिलेलं आहे पुस्तकच त्यांचं त्याच्यावर निघालेलं आहे आणि तो, तो शब्द सुद्धा आता मी वापरू शकत नाही कारण की राज्यपालांना मी फालतू म्हटल्यामुळे मी मिसकंडक्ट केला आहे असं म्हणणं आहे माझी काही चूक झाली असेल तर मी माफी कोणाची मागेन मी महाराष्ट्रातल्या लोकांची माफी मागेन ज्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे त्या सगळ्या लोकांची मी माफी मागतो महाराष्ट्रातल्या की माझ्याकडून काही चुकीचं घडलं असेल तर त्यांनी मला माफ करावं सामान्यातल्या सामान्य सामने माणूस गरीबातला गरीब माणूस त्यांनी मला माफ करावं की मी सातत्याने जे प्रयत्न अत्यंत गंभीरतेने करतो आहे न्यायव्यवस्थेवरचा विश्वास वाढवण्यासाठी तिथेच आज माझ्यावर एक बालंट लावण्यात आलेला आहे की मी न्यायव्यवस्थेचा अपमान केलेला आहे मी अनेकदा उदाहरण देत असतो माझे वडील तर आता नाही आहे वारले पण ते असताना ते माझ्या चुका मला सांगायचे माझी आई आत्ता पण माझ्या चुका मला सांगते तुमचेसुद्धा आई वडील तुमच्या चुका तुम्हाला सांगत असतील आपलं ज्यांच्यावर प्रेम असते त्यांना आपण सांगतो हे चुकलेलं आहे हे बरोबर करायला पाहिजे दुरुस्त करायला पाहिजे मग न्यायव्यवस्थेवर माझं प्रेम असेल लोकशाहीवर माझं प्रेम असेल संविधानावर माझं प्रेम असेल आणि त्या न्यायव्यवस्थेमध्ये काही चुका आणि उणीवं असतील तर त्या मी सांगायच्या नाही त्या मी बोललो तर तो अपमान झाला व्याख्या नवीन कोणती करण्याचा प्रयत्न करण्यात येतो आहे हे मला जास्त गंभीर वाटते हा निर्णय जो आहे हा निर्णय जो आहे ही कॉपी आहे हा मला आज आज मला कळला जेव्हा मला काही मीडियातल्या मित्रांचे मुंबईवरून फोन यायला लागले की तुमची सनद रद्द झाली आहे मला खरंच सांगतो मला असा निर्णय होईल अशी मुळीच अपेक्षा नाही मी सगळं प्रामाणिकपणे आपल्यासमोर नेहमीच सांगत आलेलो आहे पुण्यातला मीडिया असेल महाराष्ट्रातल्या कोणत्याही मीडियामधले मित्र असतील त्यांना माहिती आहे की मी मिसकंडक्ट करणारा नाही आहे मी चुकीचे शब्द वापरणारा नाही आहे मी कोणाबद्दलच वाईट बोलणारा नाही आहे पण हा जो निर्णय आहे ना हा मला आवडला नाही आहे मला वाईट वाटला आहे चुकीचं आहे असं करणं सत्य मलाच माहीत असलेलं आहे ते असं मी म्हणू शकत नाही त्यांना वेगळं सत्य दिसलं असेल काही हरकत नाही त्यांनी निर्णय दिला पण हा निर्णय मला आज कळला आज मी वाचला जेव्हा पत्रकार मला विचारायला लागले की काय झालंय काय झालं आणि मी तेव्हा बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राच्या ऑफिसमध्ये फोन केला तिथे दातार म्हणून व्यवस्थापक आहेत त्यांना त्यांना म्हटलं मला ईमेल पाठवा मग त्यांनी परत मला एक प्रक्रियावादी उत्तर दिलं की तुम्ही बार काउन्सिलच्या ईमेलवर ईमेल पाठवा आणि मग आम्ही तुम्हाला ते पाठवतो आणि तुम्हाला आम्ही पोस्टाने पाठवलं हे सुद्धा त्या माणसांनी सांगितलं अत्यंत त्यांनी मला मदत नेहमी केलेली आहे मग मी ऑफिसमध्ये चौकशी केली तेव्हा कळलं के की आत्ताच ते पत्र आलेलं आहे आणि ते मला मिळालेलं आहे ते मी वाचलं हे जजमेंट न्याय आहे हा जजमेंट असं लिहिलं इथे बार काउन्सिलमधले ते बार अनेक जण मला विचारतात कोणी दिला निर्णय कोणी दिला म्हणून मी सांगतो आपल्याला बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा ही एक सगळ्या वकिलांची संघटना आहे कोण वकील, वकील चुकीचं करतात बरोबर करतात वाईट करतात आपल्या वकिली व्यवसायाला काळीमा फासतात त्यांच्या संदर्भात बारकाउन्सिल दखल घेते केव्हा जेव्हा तक्रार केली तेव्हा मग माझ्या विरुद्ध तक्रार कोणी केली तर एक न वकिली करणारा माणूस आहे त्याला मी कधी पाहिला नाही वकिली करताना त्याचं नाव आहे राजेश सुरेश दाभोळकर अत्यंत महान माणूस त्यांनी तक्रार केली आहे त्यांना मी भेटलो तेव्हा मला वाटलं नाही की अरे हा माणूस वकिली करत असेल म्हणून मग आता कळलं की तो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे चांगली गोष्ट आहे म्हणजे राजेश सुरेश दाभोळकर खार पंपिंग स्टेशन सांताक्रुज ईस्ट मुंबई इथे ते राहतात तुम्ही त्यांना म्हटलं पण ते मला भेटले बाहेर त्यांना मी म्हटलं दाभोळकर एवढे नाराज कशाला झाले तुम्ही तुम्हाला राग आला असेल आणि तुम्ही मला म्हटलं असेल मी तुमची माफी मागितली तुम्हाला राग आल्याबद्दल पण मी काही चुकीचं बोललो नाही त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल माफी मागू शकत नाही ते भाजपचे कार्यकर्ते त्यांचे फेसबुकवरचे सगळे आता मी पाहिले त्यांची आत्ता माहिती घेतली मी त्यांचे माझ्या जो फोटो पण आहेत त्यांचे मोदी साहेबांसोबत फोटो आहेत त्यांचे भारतीय युवा मोर्चाच्या अनेकांसोबत फोटो आहेत त्यांचे आपले कोणते आशिष शेलार साहेबांसोबत फोटो आहे मोठे मोठे त्यांच्या लोकांसोबत फोटो आहेत ते मोठेच व्यक्ती आहेत आता त्यांनी हे जे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा निर्णय दिला मग कोणी दिला असं लोक विचारतात म्हणून मी सांगतो की आमच्या का इथलेच काही सदस्य असतात बार काउन्सिलमधले ते अशा प्रकारचा निर्णय देतात तर सुरुवातीला ही केस ॲडव्होकेट उदय वाळुंजीकर यांनी चालवली ज्येष्ठ वकील आहेत अत्यंत निष्णात आहेत कायद्याचे अनुवया अर्थ त्यांना कळतात त्यांनी ही केस चालवली सिंगल मॅन कमिटी म्हणून त्यांनी सांगितलं की प्रथमदर्शनी असं दिसते की काहीतरी चुकीचं झालेलं आहे पण ते सिद्ध होत नाही आहे त्यामुळे यांना संधी दिली पाहिजे दोघांचे म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी तीन सदस्यांच्या समोर ही केस पाठवली हो माझी खरं तर अशी अपेक्षा होती की एका मेंबरच्या कमिटीमध्येच निकाल का ते हे निकालात निघायला पाहिजे तो प्रकार कारण तर तसं काही नव्हतं मी आरोप काय झाले ते पण सांगतो मग त्याच्यानंतर हे तीन मेंबरकडे गेलं तीन मेंबर, तीन मेंबर होते जे होते ज्यांनी हा निर्णय दिलेला आहे त्याच्यामध्ये ज्येष्ठ वकील आहेत ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे साहेब जे चेअरमन आहेत ॲडव्होकेट संग्राम देसाई साहेब आहेत ॲडव्होकेट पी व्ही नेल्सन राजन हे आहेत या तिघांनी मिळून हा निर्णय घेतला की मी चुकीचं केलेलं आहे मी मिसकंडक्ट केलेला आहे म्हणजे मी गैरव्यवहार केलेला आहे मी गैरवर्तणूक केलेली आहे गैरवर्तणूक हा शब्द जास्त चांगला राहील गैरवर्तणूक केला आहे आता मी गैरवर्तणूक केली तर काय केली तेव्हा राजेश दाभोळकर यांनी तिथे पेन ड्राईव्ह दिले सगळ्यांना भाषणाचे अडतीस मिनिटाचं भाषण जे उद्धव साहेबांनी राहुल नार्वेकर यांनी दहा जानेवारीला जो निर्णय दिला होता आणि ज्याच्यात सांगितलं होतं की कोणीच पात्र नाही असा निर्णय दिला तेव्हा उद्धव साहेबांनी जनता न्यायालय घेतलं आणि तिथे मला सांगण्यात आलं की तुम्ही सोप्या शब्दात निर्णय काय आहे तो सांगा तेव्हा मी लोकांच्या भाषेत बोलणारा वकील आहे मी साध्यापणपणाने अत्यंत पन, संयमित पद्धतीने या निर्णयाचं विश्लेषण सगळं केलं तेव्हा मी असं म्हटलं की महाराष्ट्राचे राज्यपाल जे होते भगतसिंग कोश्यारी तो फालतू माणूस आहे पण महत्वाच्या पदावर बसलेला असल्यामुळे आपल्याला तसं म्हणायला असं मी भाषणात म्हटलं आणि नक्की म्हटलं मी म्हणजे मी मान्य करतो त्यानंतर मी हे सुद्धा म्हटलं की राहुल नार्वेकरांनी हा जो निर्णय आहे सर्वोच्च न्यायालयाचा त्यांच्याकडे अत्यंत विश्वासाने त्यांनी पाठवला की तुम्ही दहाव्या शेड्यूलनुसार कोण पात्र कोण अपात्र याच्याबद्दलचा निर्णय घ्या तर त्या सुप्रीम कोर्टाच्या विश्वासाचा विश्वासघात राहुल नार्वेकरांनी केला हे सुद्धा मी म्हटलं मी म्हटलं नाही असं मी म्हणत नाही त्यानंतर तिसरं मी म्हटलं की न्यायव्यवस्थेमध्ये आणि मी हे सुद्धा नेहमी सगळ्या भाषणांमध्ये सांगतो सगळीकडे सांगतो की काही पत्रकार भ्रष्टाचारी असतात की नाही नसतात असतात काही डॉक्टर भ्रष्टाचारी असतात की नसतात असतातच काही पोलीस भ्रष्टाचारी असतात तसे काही वकील भ्रष्टाचारी असतात आणि हे मान्य करायला पाहिजे की काही न्यायाधीश सुद्धा भ्रष्टाचारी असतात हे म्हटलेलं आहे मी हे चुकीचं आहे असं महाराष्ट्रातल्या था। कोणत्याही माणसांनी भारतातल्या कोणत्याही माणसानी जगातल्या कोणत्याही माणसांनी सांगून द्यावं मग आता हे असं म्हणणं म्हणजे म्हणून मी मगाशी तुम्हाला सांगतो की आपल्या ज्या ज्या व्यवस्थेवर प्रेम आहे त्याचं विश्लेषण कर करत असताना नेमकं उणीवा काय हे सांगणं माझं कर्तव्य आहे कारण मी त्या व्यवस्थेवर प्रेम करतो मी प्रचंड प्रेम करतो ह्या व्यवस्थेवर मी खूप जास्त प्रेम करतो संविधानावर आणि म्हणून मी हे सगळं मांडलं आता हे वाक्य त्याने ते पेन मध्ये मला दिले सगळे अडतीस मिनिटाचं भाषण तेव्हा मी ते कंप्लेनंट जे दाभोळ करा त्यांना म्हटलं तुम्ही कशाला पेन ड्राईव्हचा खर्च केला तुम्ही जर मला एका शब्दाने म्हटलं असताना तर मी मान्य केलं असतं हे अडतीस मिनिटाचं भाषण याच्यातला प्रत्येक शब्द माझाच आहे पण एका तत्वज्ञांनी जे म्हटलं ते ते वाक्यसुद्धा त्यांना सांगितलं की मी म्हटलं ते मला मान्य आहे पण तुम्ही जो चुकीचा अर्थ काढताय तुमच्या मर्जीने काढताय तो मला मान्य नाही हे यांनी जजमेंटमध्ये घेतलेलं आहे माझं वाक्य आता त्यांनी काय म्हटलं आहे तीन गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत त्या मराठीत त्यांनी उद्धृत केलेल्या आहे की न्यायालयी व्यवस्था म्हणून आणि यंत्रणा म्हणून सुद्धा दबावाखाली घेण्यात आलेले वास्तव आपल्याला नाकारता येणार नाही परंतु जी कायदेविरुद्ध प्रवृत्ती तयार होत आहे यावर बोललं गेलं पाहिजे असं मी म्हटलं आता याच्यामध्ये कोणता न्यायव्यवस्थेचा अपमान आहे राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा विश्वासघात कसा केला हे मी पुढे सांगणार आहे असं मी म्हटलं याच्यामध्ये कुठे चुकीचं काही बोललेलं आहे मी या निर्णयामध्ये आणखी एक घटक आहे जो म्हटलं तर अत्यंत महत्त्वाचा किंवा तसा फालतू माणूस पण महत्वाचं म्हणजे महत्वाच्या पदावर बसला आहे ते म्हणजे आपले राज्यपाल म्हणजे मी भगतसिंग कोश्यारींबद्दल ते बोललो ज्यावेळेस मी बोललो त्यावेळेस भगतसिंग कोश्यारी राज्यपाल नव्हते साहेब राज्यपाल होते त्यामुळे मी भगतसिंग कोश्यारींबद्दल नाव घेऊन तेव्हा बोललेलो आहे हे जे वाक्य मी म्हटलेलं आहे आणि तिस चौथं मी म्हटलं आहे दुसरीकडे मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार न्यायव्यवस्थेत वाढत आहे याबद्दलची चिंता मी नक्की व्यक्त करीन असं मी म्हटलेलं आहे हे चारी वाक्य मी आजही सांगतो तुमच्या सगळ्यांसमोर हे वाक्य मीच म्हटलेले आहे आणि हे वाक्य मी पुन्हा पुन्हा म्हणेन कारण की खरं आहे वास्तव आहे आता फालतू हा शब्द असंसदीय आहे का कुठेतरी अनकॉन्स्टिट्युशनल हा शब्द आहे शिवी आहे असं म्हटलं आहे का आणि जर राहुल नार्वेकर यांचा मी अपमान केला असेल तर राहुल नार्वेकरांनी माझ्यावर बदनामीची केस दाखल करावी असं मी त्याच्यात म्हटलं ह्याच्यात आलेला आहे जजमेंटमध्ये जर राज्यपाल भगतसिंग कोश्यारीनं फालतू म्हटल्यामुळे त्यांचा अपमान केला असेल त्यांनी माझ्यावर केस करावी हे आलेलं आहे न्याय न्यायव्यवस्थेचा तुम्ही अपमान करू शकत नाही पण मी विश्लेषण मात्र केलेलं आहे मग आता याच्यामध्ये मी कुठे मिसकंडक्ट केलेला मा आहे माझी गैरवर्तणूक आहे असं म्हणून माझ्यावर जो ठपका लावून तीन महिने तुमची सनद रद्द तुम्ही तीन वर्ष वकिली करू शकत नाही असं सांगितलं मग आता मी इथे येत होतो तेव्हा माझे सहकारी मला म्हणाले काळाकोट घालून कशाला जायचं आपण तुम्ही कोट काढून घ्या आता म्हणून हे पण मी सांगतो मी काळा कोट घालून इंटरव्ह्यू देऊ शकतो मी ॲडव्होकेट असीम सरोदे म्हणून तुमच्या सगळ्यांना पुन्हा पुन्हा मुलाखती देऊ शकतो मी ॲडव्होकेट असीम सरोदे म्हणून लेख लिहू शकतो मी कोणालाही नोटीस पाठवू शकतो सनद जी असते ती केवळ हे बँड इथे लावून आणि हा काळाकोट घालून न्यायालयासमोर उभं राहून आर्ग्युमेंट करण्यापुरती माझी सनद रद्द केलेली आहे बाकी मी सगळे वकिलीचे कामं करू शकतो पण तरीसुद्धा हा निर्णय मला आवडलेला नाही मला वाईट वाटलेला आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त मला याचं समाधान आहे की मी ज्या लोकांसाठी आत्तापर्यंत पंचवीस वर्ष काम करत आलेलो आहे त्या महाराष्ट्रातल्या लोकांनी मला सपोर्ट करण्यासाठी सकाळपासून जे काही फोन केलेले आहे तर मी त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो आता शेवटचा मुद्दा मी सांगतो की ही नोट हा जो निकाल आहे हा बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दिलेला आहे आणि मला याची कॉपी आज मिळालेली आहे तसं पाहिलं तर बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे आणखी एक सात दिवस राहिले असतील हे तीन महिन्याचा कालावधी संपतो या तारखेनुसार पण मग यांनी इथे काय म्हटलेलं आहे की रिस्पॉन्डंट इज हियर बाय सस्पेंडेड फॉर पिरियड ऑफ थ्री मंथ्स फ्रॉम रिसिप्ट ऑफ द ऑर्डर द ऑर्डर बी कम्युनिकेटेड टू द पार्टीज म्हणजे मला ही नोटीस हा या जजमेंटबद्दल माहिती कळवण्यात येईल तेव्हापासून तीन महिने सस्पेंडेड राहील आता मी महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना विचारतो कायद्या क्षेत्रातल्या सगळ्या लोकांना विचारतो सगळ्या पत्रकारांना विचारतो सगळ्या राजकीय नेत्यांना विचारतो ज्यांना ज्यांना कायद्याचं ज्ञान आहे त्या सगळ्यांनी मला सांगावं की जर बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला निर्णय दिला होता तर ही निर्णय मला कळवण्याची जबाबदारी कोणाची होती आणि मग आता तुम्ही मला हे कळवाल या तीस दहा दोन हजार पंचवीस अशी तारीख टाकून आणि मला म्हणाल की या तुम्हाला माहीत झालेल्या तारखेपासून तीन महिने सस्पेंडेड अशा पद्धतीचा निर्णय असतो अशा प्रकारची यंत्रणा असते अशा प्रकारची प्रक्रिया असते ही योग्य तरी प्रक्रिया आहे का मी या निर्णयाला नक्कीच आव्हान देणार आहे बार काउन्सिल ऑफ इंडियामध्ये मी याचा अपील दाखल करेन आणि मी या निर्णयावर स्टे मागेन मला अनेक सुप्रीम कोर्टातल्या वकिलांचे फोन येत आहेत ते मला मदत करायला तयार आहेत आणि माझ्यातर्फे अनेक जणं चांगले उच्च विद्याविभूषित असलेले अनेक अनुभवी असलेले सुप्रीम कोर्टातले वकीलसुद्धा अपियर व्हायला तयार आहेत हे मी माझं क्रेडिट समजतो हे माझं मी कमाई समजतो मी त्या सगळ्यांचे आभारसुद्धा मानतो आता आत्ताच हे कळवण्याचं कारण काय होतं या बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपूर्वी पूर्वी मी सातत्याने विचारणा केलेली आहे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राच्या ऑफिसमध्ये की निर्णय लागला का निर्णय लागला का त्यांनी मला सांगितलं निर्णय लागला की तुम्हाला कळवून येईल निर्णय लागला की तुम्हाला कळवून येतील मग जर बारा ऑगस्टला निर्णय लागला त्याच्यानंतरसुद्धा मी फोन केलेला आहे तर मला काय कळवण्यात आलं नाही आणि आत्ताच का कळवण्यात आलं मग काही लोक जो संबंध जोडत आहे त्याचा मी कोणत्याही राजकीय पक्षाचा सदस्य नाही पण मी शिवसेनेच्या संदर्भात एक भूमिका घेतलेली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे की मी त्यांचा वकील आहे आणि मी हे म्हणणं सातत्याने मांडण्यात आलेलो आहे की त्यांची बाजू संविधानिक आहे मग आता बारा तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी सुरू होणार आहे म्हणून मग आत्ताचं ही तारीख निवडली का कोणी ही शंका लोक व्यक्त करतात आणि मला ते फोन करून सांगत आहेत मला वाटत नाही असं काही असेल पण असं असेल तर सुद्धा चुकीचं आहे आणि म्हणून मला असं वाटते की अशा पद्धतीने जे खरोखर मिसकंडक्ट करणारे आहेत त्यांच्या संदर्भात कारवाई करता। नहीं। नहीं आ, न करता मला एक बळीचा बकरा करण्यात आलेला आहे आणि हा निर्णय मला मान्य नाही हा निर्णय वेदनादायक आणि आहे माझ्यासाठी मी मिसकंडक्ट केलेलं नसताना मी मिसकंडक्ट केलं असतं तर मी स्वतः सगळं मान्य केलं असतं परंतु अशा पद्धतीचा निर्णय हा मला मान्य नसल्यामुळे मी याच्या संदर्भात कायदेशीर प्रक्रियेतून जरूर माझी न्यायाची मागणी पुढे नेईन आणि एवढंच नाही तर न्यायासाठी मी काम करत राहणार संविधानाच्या रक्षणासाठी करत राहणार किती पण कोणी दाबण्याचे प्रयत्न केले असतील संघटितपणे दाबण्याचे प्रयत्न करू द्या तरी पण मी माझं जे म्हणणं आहे सत्यावर आधारित ते सांगत राहणार एवढं मी सांगू बघा ना हो भारतीय जनता पक्ष यांचा तो कार्यकर्ता आहे जो दाभोळकर आहे तो त्याचं नाव काय राजेश सुरेश दाभोळकर हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे कनेक्टेड माणूस आहे असं दिसते त्याच्या सगळ्या फेसबुकच्या प्रोफाईल ते फोटो सेवा आहेत से, माझ्या तो आता आशिष शेलार यांच्या ते जवळचे दिसतात त्याच्यामुळे त्या तसं वापर करणं हे बरोबर नाही म्हणजे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा यांची मोठी दिशाभूल या माणसांनी केलेली आहे त्याच्यावरसुद्धा खरं तर त्या दाभोळकरवर कारवाई व्हायला पाहिजे होती असं माझं म्हणणं होतं परंतु अशा प्र पद्धतीचा निर्णय आला आहे त्यामुळे मी म्हटलं की राजेश दाभोळकर आणि त्याच्या मागे उभे असलेले त्याचे त्या ते त्याला ॲक्टिवेट करणारे त्याला कटपुतली म्हणून वापरणारे जे हात आहेत चिखलानी माखलेले ते जबाबदार आहेत आणि ते त्यांच्या बळ त्यांच्या दृष्टीने किंवा त्यांच्या संदर्भात मी म्हणालो की मी बळीचा बकरा झालेला आता याच्यावर तरी त्यावेळेस हे लिहिलेलं आहे ऑनरेबल श्री विवेकानंद घाटगे चेअरमन बारा ऑगस्ट चालले निकाल ते निकाल बारा ऑगस्ट चा बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून धरलं तर आता तीन महिन्याचा कालावधी काही राहिलाच असतो मी तीन वर्ष जर म्हटलं असेल तर ती माझी चूक झाली परत बोलताना थोडस भावनिक मी झालेलो होतो परंतु तीन महिन्याचीच केवळ एक साधी शिक्षा म्हणून त्यांनी माझ्यावर ही लादलेली आहे पंचवीस हजार रुपयाचा दंड सुद्धा केलेला आहे मी बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हेच कन्सिडर करणार कारण की त्या दिवशी निर्णय झालेला आहे तो तुम्ही नाही दिला तो तुम्ही तुमच्या आलमारीत ठेवून दिला तरी पण तो त्या दिवशी झालेला आहे त्यामुळे असा निर्णय पारित करणं सुद्धा योग्य वाटत नाही पूर्वनियोजित आहे योग्य कशाचा पा ना ते दाबोळकरचे फोटो आशिष शेलारसोबत आहे मोदींसोबत आहे इतर सगळ्या लोकांसोबत आहे म्हणजे मी त्यांना एवढा महत्त्वाचा वाटत असेल किंवा त्यांना माझा त्रास आहे असं वाटत असेल तर तीसुद्धा एक माझ्यासाठी समाधानाची गोष्ट आहे की मी जे पंचवीस वर्ष करतो आहे त्याची ताकद ज्यां ज्यांच्यापर्यंत पोचायचं तिथपर्यंत ते पोचलेली आहे मला खूप नेत्यांचे फोन आले राजू शेट्टींचा फोन आला उद्धवसाहेबांशी बोलणं झालं अनेकांचे फोन आले अनिल <coughs> परब साहेबांचा फोन आला सगळ्यांना मी जजमेंट पाठवलं बघ कसं आहे माहिती आहे का योगेश ते तो जो तो निर्णय आहे ना राहुल नार्वेकरांचा टेन शेड्यूल संदर्भातला पक्षांतरबंदीचा तो राजकीयच विषय आहे ना राजकीय सूडभावनेतून निर्णय घेतला गेला आहे की नाही मला माहीत नाही पण एवढं आपण नक्की म्हणू शकतो मी ती तक्रार पाहिल्यावर मी तेव्हा सुरुवातीपासून माझं म्हणणं होतं की याच्यामागे राजकीय शक्ती आहे तक्रार करण्यामागे आता कसं आहे की कोणाला सत्य काय दाखवण्यात आलं त्याच्यावरून म्हणजे माझे सहकारी आहेत बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्रामध्ये त्यांच्यावर मी आत्ताच आरोप करत नाही आहे काही पण हा निर्णय मला आवडला नाही हे मात्र मी सांगतो काय कोणाशी कंपेरिजन करणार तसे तर खूप लोक आहेत नेहमी तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो गेवराईच्या कोर्टामध्ये एकदा तुम्ही बीड जिल्ह्यातल्या खूप आधीची गोष्ट आहे मी लहान लहान कोर्टांमध्ये पण जातो लोकांना मदत करण्यासाठी तर तिथे वेळ होता म्हणून मी बाहेर जे झाडाखाली बसले होते लोक त्यांच्याशी बोलत होतो तिथे एक आजीबाई बसल्या होत्या त्यांची नात होती त्यांची सून होती त्यांचा मुलगा असेल हे सगळे होते मी त्याला विचारलं कशासाठी आले आहे काय त्यांनी सांगितलं असे असे जमिनीची आमची केस आहे मग म्हटलं काय काय झालं त्याच्यात तर त्यांनी सांगितलं काही नाही फक्त तारीख होते मग ते वकील येतात बाहेर तारीख देतात जातात मग म्हटलं काय तुमच्या केसचं नाव काय नंबर काय तर म्हणे दर तारखेला आम्ही त्या वकिलांना पाचशे रुपये देतो आणि मग तारीख होते मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा मला कळलं की त्या कोर्टामध्ये मा त्या माणसांची कोणतीच केस नाही पण साधारणतः दोन वर्षापासून पाचशे रुपये घेण्यात येत होते हा आहे मिसकंडक्ट याचे मिसकंडक्टचे मी अनेक उदाहरणं तुम्हाला देईन मग स्वतःहून तिथे बार बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राने पोचलं पाहिजे बार काउन्सिल ऑफ इंडियाने पोचलं पाहिजे स्वतःहून त्यांची काहीतरी कमिटी असली पाहिजे गरिबांचं शोषण करण्यासाठी थोडी यंत्रणा आणि व्यवस्था आहे मग त्या न्यायव्यवस्थेच्या मजबूतीसाठी मी काम करत असेल तर मी फालतू शब्द वापरला म्हणून एवढा मोठा निर्णय द्यायचा हे म्हणजे मला अतार्किक वाटते आणि संयुक्तिक पण वाटत नाही आणि दुसरं प्रपोर्शनेट ज्याला आपण म्हणतो ना ही हे काही म्हणजे मी एक फालतू शब्द वापरण्यासाठी तीन तीन महिने माझ्या आयुष्यातले काढून घेण्याचा निर्णय घ्यायचा हे मला प्रपोर्शनेट वाटत नाही संयुक्तिक नाही नाही आवाज काही नाही मला मला कसा आहे नाही भावनिक याच्यासाठी झालो पण तर काय झालं माहिती आहे का की भावनिक यासाठी झालो की ही अपेक्षाच नव्हती असा निर्णय होईल म्हणजे असा निर्णय होण्याचं हे प्रकरणच नाही आहे त्याच्यामुळे मी भावनिक झालो की कोणत्या कोणत्या पातळीवर काम करण्याची गरज आहे असं वाटलं आणि म्हणून मी म्हटलं की महाराष्ट्रातले लोक निर्णय घेतील जसं तो जनता न्यायालय घेतलं होतं सांगण्यात आलं होतं अनेकदा असं लोकांनी सांगितलं अनेक जनता न्यायालय झाले आता ही सुद्धा माझी केस तुमच्या न्यायालयात आहे जनतेच्या न्यायालयात आहे त्यांनी निर्णय घ्यावा मी कधी मिसकंडक्ट करणार आहे का मी गैरवर्तणूक करणार आहे का त्यांनी ठरवावं आणि त्यांनी सांगितलं वेगवेगळ्या परीक्षा असतात त्या समोर जायचं नाही त्याच्याबद्दल काही मी बोललो नाही दोन दोन शब्दात प्रत्येकाशी बोललो कारण खूपच जास्त फोन येत ते लोकांनाच वाईट वाटलेलं आहे आणि त्यामुळे मला मग जास्त वाईट वाटायला लागलं कारण नाहीतर मी हे खरं तर एवढं एवढं गंभीर होऊन नाराज होऊन दुःखी होऊन असं काही मी विचार करत नव्हतो पण मग जेव्हा मग मग असे हे आले दोघंजणं तेव्हा पण मी काय असं नाही माझ्या मी काम करत होतो पण जेव्हा खूप लोकांचे फोन यायला लागले ते चिंताग्रस्त आहे असं दिसायला लागलं तेव्हा मला वाटलं की नाही चांगलं नाही झालं आहे आपल्यासोबत नाही झालं आणि यंत्रणा म्हणून प्रक्रिया म्हणून चांगलं झालं बरेच जणं सिनियर काउन्सिल आहेत सुप्रीम कोर्टामधले जे माझ्यातर्फे बाजू मांडायला तयार आहे मदत करायला तयार आहे त्यांना पण मी जजमेंटची कॉपी पाठवलेली आहे आणि लवकरच मी ते बार काउन्सिल ऑफ इंडियामध्ये अपील करून या निर्णयावर स्टे घेईन आणि तीन महिने सनद रद्द हा जो निर्णय आहे त्याला मी आव्हानसुद्धा नाही पण मी त्या बेसिक जो निर्णय आहे तो तर मला चॅलेंज करायचाच आहे म्हणजे याच्यानंतर कोणी असा निर्णय द्यायला नको गैरवर्तणूक कशाला म्हणायचं ते ठरवायला पाहिजे बारा तारखेला सर्वोच्च न्यायालयामध्ये शिवसेनेच्या पक्षचिन्हा संदर्भातली सुनावणी होणार आहे आणि त्या दिवशी सुनावणी नक्कीच सुरू होणार असं न्यायाधीशांनी सांगितलेलं आहे आणि त्याच्यानंतर दोन दिवस आणखी आपण ती सुनावणी कंटिन्यू करू असं सुद्धा त्यांनीच सांगितलेलं आहे नंतर न्यायाधीशांनी हे सुद्धा सांगितलं की जर इतरांना त्यावेळेस जमत नसेल तयारीसाठी <skvotina> वेळ पाहिजे तर आपण सुनावणी सुरू झाल्यानंतर एक दोन दिवसाची झाली की आपण वाढल्यास पुढे पुन्हा एखादी तारीख देऊ असं सुद्धा न्यायाधीशांनीच सांगितलं आहे मी आत्तापर्यंत जे सांगतो आहे आत्तापर्यंत त्याच्या आधी या केसेसबद्दल जे सांगितलं गा ते सगळं न्यायाधीशांनी जे कोर्टात सांगितलं तेच सांगत आलेलं कारण लोकं काय म्हणतात यांनी म्हटलं तसं तर काही झालंच नाही यांना तर काही कळतच नाही तसं नसते ते काही काळ एक असा असतो की ज्यांना कळत असते त्यांचंसुद्धा चुकीचंच आहे असं प्रस्थापित होत राहत असते आणि तरीसुद्धा आपल्याला फाईट करणं आवश्यक आहे मला काही विरोधी पक्षाच्या म्हणजे विरोधी पक्षाच्या म्हणजे उद्धव साहेबांच्या विरुद्ध असलेल्या मोठ्या राजकीय नेत्यांनी हे सांगितलेलं आहे कळवलेलं आहे की तुम्ही न्यायालयात काय व्हायचं ते होऊ द्या चार भिंतींमध्ये तुम्ही ते सोप्या शब्दात ते काही सांगताना कोर्टाच्या बाहेर ते नका सांगता कारण की त्याच्यातून खूप महाराष्ट्रावर पसरते सगळं त्यांना लोकांना समजते ते सगळं तर मूळ प्रश्न काय आहे की कायदा जो आहे तो आ, चार चौकटीमध्ये काय असेल ते भांडण झालं चालेल वादविवाद झाले चालेल चर्चा चालतील पण बदनामी बाहेर नाही झाली पाहिजे असं वाटते आणि मग राहुल नार्वेकरांनी निर्णय दिलेला जो आहे ती न्याय न्यायव्यवस्थेची बदनामी नाही का कायद्याची बदनामी नाही का म्हणजे जर टेन शेड्यूलमध्ये ते प्रकरण बसते म्हणून तुमच्याकडे पाठवलं तर तुम्ही म्हणता की नाही ते पक्षांतर्गत वादाचं आहे आणि म्हणून मी कोणाला अपात्र ठरवत नाही ते पाच पाच महत्त्वाचे न्यायाधीश बसले त्यांनी सहा महिने युक्तिवाद ऐकले सगळा निर्णय दिला आणि सांगितलं की हे पक्षांतर बंदीचं प्रकरण असल्यामुळे तुमच्याकडे आम्ही पाठवतो निर्णयाला तर मग राहुल नार्वेकर जर सांगत असतील की हे पक्षांतर बंदीचं प्रकरणच नाही तर त्यांच्यावर टीका करायची नाही टीका केली तुम्हाला राग येणार तुम्ही असे माणसं सोडणार आमच्या अंगावर ते प्रकरणच जर पक्षांतर बंदीचं होतं तर तुम्ही का पक्षां पक्षांतर्गत वादाचं आहे असं म्हटलं बरं मग पक्षांतर्गत वादाचं होतं ते प्रकरण तर एक पानाचं आहे दाखवा एक कोणत्या हे एक पान एवढं एवढं एक पान लिहायचं होतं राहुल नार्वेकरांनी एकच पान फक्त त्याच्यावर एक चार ओळीचा पॅरेग्राफ की हे पक्षांतर बंदीचं प्रकरण नाही हे पक्षांतर्गत वादाचं प्रकरण आहे म्हणून हे सुप्रीम कोर्टाकडे परत पाठवायला पाहिजे तुम्ही निर्णय का दिला आम्ही प्रश्न विचारला तुम्ही चिडता मग पुणे लिहून दिला तुम्हाला निर्णय असं म्हटलं तर मग लोक चिडतात मग पुन्हा तुम्ही निर्णय चुकीचा दिलेला आहे आणि हे मी वारंवार कुठे पण गेलो तरी सांगत राहणार राहुल नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाचा विश्वासघात केलेला आहे हे मी सांगत राहणार तुम्हाला जर हे वाटत असेल की हे असं सांगणी सांगणं म्हणजे गैरवर्तणूक आहे तर ही गैरवर्तणूक मी करत राहणार मी कुणाची माफी मागणार नाही मी मान्य केलेलं आहे त्या पेन अडतीस मिनिटाचं भाषण माझंच आहे सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे त्यांनी सांगितलं की कमजोर डोक्याचे लोक कमजोर मानसिकतेतून विचार करणारे लोक त्यांच्या मनाने कोणी काही म्हटलं याच्या अर्थ काढायचे नाही हे पोलिसांसाठी म्हटलेलं आहे सगळ्या खालच्या न्यायव्यवस्थेसाठी म्हटलेलं आहे सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे मग या एका कमजोर प्रवृत्तीच्या माणसाने त्याचं नाव काय राजेश दाभोळकर ज्याची ज्याची समजशक्ती कमी आहे त्या माणसाने म्हटलं की हे तुम्ही मिसकंडक्ट केलं तर गैरवर्तणूक केली सगळ्यांनी ते मान्य करायचं काय आहे सुरू आहे बाजू तर कपिल सिब्बल सर आर्ग्युमेंट करतात ना।, ना मी तिथे जाणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये मी हजर राहणार आहे मी हजर राहू शकतो मी फक्त बॅन घालून वकील म्हणून तिथे माझा प्रेझेन्स दाखवू शकत नाही मी तिथे हजर राहू शकतो बाहेर येऊन त्या दिवशी पण तुमच्या मीडियाचे जे दिलेलं असतील त्यांना मी इंटरव्ह्यू देणार वकील म्हणून देऊ शकतो मी त्याची काही बंदी नाही माझ्यावर फक्त केस चालवायची नाही एवढीच बंदी आहे आता पहिले तर हा निकाल चॅलेंज करावा लागेल त्याच्यानंतर त्यातलं जे काही अन्वयार्थ आहे ते चुकीचे कशा ते सांगावं लागेल आणि मग राजेश दाभोळकर आणि त्याच्या मागे असलेले लोक यांच्यावर मी अब्रू केस सुद्धा करेन